राज्य सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी. प्रलंबित मागण्यांसाठी शिक्षक संघटना आक्रमक. अत्यंत महत्त्वाची ही बातमी. चला सविस्तर बातमी जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, माध्यमिक शिक्षकांच्या प्रलंबित मागण्या तात्काळ पूर्ण करा, अन्यथा तीव्र आंदोलन करू, असा इशारा टी डी एफच्या वतीने देण्यात आला आहे. वारंवार मागण्या करूनही गेल्या दोन दशकांपासून माध्यमिक शिक्षकांच्या प्रलंबित मागण्यांची पूर्तता अद्याप केलेली नसल्याने शिक्षक संघटना आक्रमक झाल्या असून आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत. पवित्र पोर्टलप्रमाणे शिक्षक भरती करावी, मुख्याध्यापक पद पूर्वीप्रमाणे शंभर विद्यार्थ्यांमागे एक ते मान्य करावे, दोन हजार पाच नंतरच्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, विना अनुदानित शाळांमध्ये अनुदान द्यावे, निवड श्रेणीचा लाभ सर्व शिक्षकांना द्यावा, दरवर्षी वेळेत संच मान्यता पूर्ण करावी, तसेच केंद्राप्रमाणे शिक्षकांनाही वाढीव mahagai bhatta द्यावा आदी मागण्यांची तात्काळ पूर्तता करावी, अशी मागणी महाराष्ट्र शिक्षक लोकशाही आघाडीच्या वतीने निवेदनाद्वारे शिक्षण आयुक्ताकडे करण्यात आली आहे. या मागण्यांची तात्काळ पूर्तता केली गेली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे.